नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या वैजापूर दौऱ्यावर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगाव येथे गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहाला भेट देण्यासाठी उद्या एकनाथ शिंदे हे वैजापूरमध्ये येणार आहेत. शनिदेवगाव येथे ते भेट देणार आहेत. दरम्यान योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा 178वा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे, या सप्ताहाची खरं एकेकाळी गिनीज बुक मध्ये नोंद झालेली आहे आणि यावर्षी 7 गावातील लोकांनी एकत्रित येऊन या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि अर्थातच गंगागिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. तब्बल 500 एकरावर या ठिकाणी हा सप्ताह यावर्षी पार पडलेला आहे. खरं तर या सप्ताहाची एकेकाळी गिनीज बुक मध्ये नोंद झालेली होती आणि या सप्ताहाला यावर्षी देखील या सप्ताहाला लाखो भाविकांनी भेट दिलेली आहे, किंबहुना या सप्ताहाचा त्यांनी आनंद घेतलेला आहे. उद्या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे 6 ऑगस्टला आणि यासाठीच एकनाथ शिंदे हे शनिदेवगाव येथील सप्ताहाला भेट देणार आहे. शेवटच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कोणी येण्याची शक्यता आहे का या ठिकाणी आणि साधारण शेवटच्या दिवशी किती भाविक राहण्याची शक्यता आपल्याला वाटते?
शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही येण्याची शक्यता आहे आणि त्या दिवशी जवळजवळ 7-8 लाख लोक राहतील अशा प्रकारचं नियोजन आहे. एकादशीला 5 लाख लोकांचा अंदाज आहे आणि काल्याच्या दिवशी 7 ते 8 लाख लोक असतील.
दरम्यान दरवर्षीच एकनाथ शिंदे हे रामगिरी महाराज यांची भेट घेण्यासाठी खरं तर येत असतात आणि यावर्षी देखील ते येणार आहे. आज खरं तर एकादशी या ठिकाणी पार पडलेली आहे आणि एकादशीच्या निमित्तानं भाविकांसाठी वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे आणि खासदार संदीपान भुमरे यांच्याकडून खरं तर साबुदाणाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि 400 ते 500 क्विंटल साबुदाणा त्या ठिकाणी आज वाटप करण्यात आलेला आहे. दरम्यान उद्या देखील लाखो भाविक या शेवटच्या दिवशी येणार आहेत आणि त्याची देखील व्यवस्था, त्यांच्या प्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि जो उद्या प्रसाद दिला जाणार आहे याची तयारी गेल्या 8 ते 10 दिवसापासून सुरू होती. उद्या करता बुंदी चिवडा देण्यात येणार आहे आणि जी बुंदी आणि चिवडा देण्यात येणार आहे तर ह्यो जो बनवण्याची प्रोसेस आहे ही खरं तर गेल्या 8 दिवसापासूनच चालू होती. उद्या साधारण 10 लाख भाविक येण्याची शक्यता देखील रामगिरी महाराज यांनी वर्तवलेली होती. दरम्यान उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार असल्यामुळे वैजापूर सोबतच शनिदेवगाव येथे पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान उद्या एकनाथ शिंदे सरला भेटासाठी काही घोषणा करता का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.